नमस्कार मित्रांनो, कुटुंबाच्या उदरनिर्वाहाच्या चिंतेतून दररोज रोजगार शोधावा लागतो. तो कधी मिळतो तर कधी मिळतही नाही. दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. सध्या परिस्थिती सर्वच जीवनावश्यक वस्तूचे भाव गगनाला भिडलेले आहेत. त्यातच गॅस सिलेंडरचे दरही हजाराच्या आसपास राहिलेले अनेक गोरगरिबाचे बजेट बिघडत चाललेले असल्याचे दिसून येत आहे. केरोसीनचा पर्याय आहे, पण ते केरोसीनही आता मिळत नाही. अशा परिस्थितीत गोरगरिबांची चूल पेटणार तरी कशी, असा मोठा गहन प्रश्न आहे. त्यामध्ये केंद्र शासनाकडून राशन दुकानदारावर दुकानावर मिळणारे केरोसीन बंद झाल्यानंतर विविध घटकांमध्ये सर्वसामान्य महिलांसाठी आरोग्याचा प्रश्न समोर ठेवून उज्ज्वला योजनेच्या शासनाने योजना योजना आणली होती. त्याअंतर्गत सध्या मोठ्या प्रमाणावर लाभार्थी आहेत. दर महिन्याला त्यांना एक गॅस सिलेंडर मिळते. गॅस सिलेंडरचे अनेक वेळा वेळा दर वाढलेले आहेत. दर वाढल्यानंतर सबसिडी वाढायला हवी होती, पण मात्र तसे झाले नाही. हातावरील पोट असलेल्या कुटुंबाची गॅसच्या भरमसाठ वाढलेल्या किमतीमुळे दमछाक होताना दिसून येत आहे. त्यामुळे असंख्य उज्ज्वला योजनेतील लाभार्थी पुन्हा चुलीवर स्वयंपाक करून लागल्याचे चित्र ग्रामीण भागात दिसून लागलेले आहे. त्यामध्ये गॅस सिलेंडरच्या दरात तिपटीने वाढ झालेली आहे. ग्रामीण भागातील महिलांना जंगलातून लाकडे आणून स्वयंपाक करावा लागतो. यामुळे महिलांना धुळापासून त्रास होतो. यापासून मुक्तीसाठी शासनाने घराघरात विविध शासकीय योजनेतून गरीब कुटुंबांना निशुल्क गॅस जोडणी देण्यात आलेली आहे. मात्र मागील काही वर्षात गॅस सिलेंडरच्या दरात तिपटीने वाढ झालेली आहे. महागाईमुळे अनेक गरीब कुटुंबात गॅस सिलेंडर शोभेची वस्तू ठरत आहे. तिपटीने वाढलेले गॅ गॅसचे दर कमी करण्यासाठी गरज आहे. तर सिलेंडरवरती मिळणारी सबसिडी अल्पल्य अत्यल्प आहे. केंद्र सरकारने वर्षात बारा गॅस सिलेंडर सिलेंडर सवलतीच्या दरात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सुरुवातीला सबसिडी बऱ्यापैकी मिळत होती, मात्र ही सबसिडी टप्प्याटप्प्याने कमी होत चाललेली आहे. त्यातच गोरगरिबांना गॅसच्या वाढत्या किमतीत सिलेंडर घेणे परवडत नाही. त्यामुळे बाई आपली चुलच बरी असा सूर सर्वसामान्य कुटुंबातील महिलांमधून उमटत आहे. खेड्यापाड्यातील महिला रानावनात जाऊन कोरडी लाकडे आणून त्यावर स्वयंपाक करून जेवण तयार करीत आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.